Hello everyone, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे क्रिशा त्रिशाज वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर छान असा शिवनेरी किल्ल्याचा व्ह्यू आणि सकाळची वेळ आहे. क्रिशा त्रिशाला अजून भरपूर सुट्टी शिल्लक आहे, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकदा चाललेलो आहोत Mumbai ला. गावी काही कामासाठी आलो होतो मध्ये 2-3 दिवसासाठी, तर आता पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहोत Mumbai साठी. आणि जाताना आम्ही जुन्नर थ्रू गेलेलो आहे. तर छान असे व्ह्यूज मी कॅप्चर केलेले आहेत. तर चला आता प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि Mumbai ला गेल्यावरती भेटूया.
हॅलो,
कशी आहे तू बोलते?
कशी आहे तू?
अगं तुला बोलते कशी आहे? छान आहे बोल.
कशी बोलते म्हणा, छान आहे.
छान आहे.
हात कर ना. मामी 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 संग बोल.
काही नाही,
खेळते सांग
झोपाय.
Behind the scenes.
सापशिडी.
सापशिडी ते खेळतोय आम्ही.
काय नाही.
काय?
उद्या नाही,
कळतं ना मला.
आम्ही खेळतोय.
येतं ना. हम्म.
एक पानी में गई. बोल छपाक. दो मछली, दो मछली.
पाणी में.
अगर दो मछली बोलायचं होतं.
कुठे? दोन.
पानी में गई, छपाक.
हो, लगेच आहे.
पानी में गई, पानी में गई, पानी में गई, छपाक छपाक.
Behind you, next flight for sure.
तीन मछली, चार मछली जाऊ सकता ना? तीन मछली,
Passport नाही आहे अजून माझं.
तीन मछली पानी में.
नाही आता. अरे.
The next day.
तर कालचं ट्रॅव्हलिंग वगैरे झाल्यामुळे क्रिशा त्रिशा दमून गेलेला आणि आम्ही पण तर जास्त काही शूट केलं नाही. आणि हा नेक्स्ट डे आहे, तर नेक्स्ट डे पण हा संध्याकाळी आहे. आम्ही एका ठिकाणी पूजेसाठी चाललेलो आहोत, तर चला तिकडे.
हॅलो हॅलो, खिडकीत बघ.
खिडकीत नको बघू ग.
आम्ही चाललोय
काय राच्या घरी
कायलाचं घर खूप लांब आहे आणि त्याच्यामुळे ती अगदी नाटक
हो ना, नाटक करते ना.
तीच किडो लागले आणि आपण अजून
झोप जरा वेळ, मग अजून वेळ जायला. तिला बघितलं की त्यांना असंच होतं. तिला
उद्या सोडतो आम्ही तुम्हाला.
नाही.
थांबा ना.
कायऱ्याला घेऊन जाऊ का विचार काकीला.
हा, चालेल, जा घेऊन. थांबा बाळा, एकच मिनिट हा, तिला
थांब, ती खाते सोनू, खाते ती.
हा, घ्या.
चला आता.
आले आले, ओरडू नको, ओरडू नको, ओरडू नको,
लक्ष कुठं आहे?
ओरडू नकोस तिला.
आणि आम्ही जाणार आहे घरी आणि रात्रीचे वाजले 11:30.
छान बिल्डिंगला कसं आहे बघ.
11. आणि मुलीला जाते आणि लाटले झाली. आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो.
ठीक आहे म्हणजे,
Stay tuned.
ठीक आहे म्हणजे.